महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला लाथ मारून विटंबना, अद्यापही आरोपीवर गुन्हा दाखल केला नाही, त्यामुळे समाज आक्रमक. दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मौजे सती पांगरा येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत होते, तेव्हा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमा ठेवण्यात आले होते. मिरवणूक झाल्यानंतर पाच ते साडेपाचच्या दरम्यान गोधाजी रमेश आठवले या व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला लाथ मारून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना केली. या घटनेमुळे बुद्ध समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. त्यामुळे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ग्रामीण पोलीस स्टेशन वसमत येथे तक्रार अर्ज देण्यात आला, परंतु आरोपीवर गुन्हा दाखल केला नसल्यामुळे आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सती पांगरा येथील बौद्ध समाजातील महिला पुरुष मोठ्या संख्येने ग्रामीण पोलीस स्टेशन येथे येऊन गुन्हा नोंद का केला नाही याबद्दल चर्चा केली. काँग्रेस पक्षाच्या नेत्या प्रीतीताई जयस्वाल यांनी ग्रामीण पोलीस स्टेशन येथे येऊन आलेल्या सर्व महिला व पुरुषांशी घडलेल्या घटनेबद्दल सविस्तर चर्चा केली व संबंधित आरोपीवर तात्काळ गुन्हा दाखल करा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू असाही इशारा दिला. उद्या दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ग्रामीण पोलीस स्टेशन येथे संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र दहा तारखेला अर्ज दिला असता तिसरा दिवस उजाडला तरी आरोपीवर गुन्हा का दाखल केला नाही, यामागे कुणाचा हात आहे याचा अद्यापही उलगडा झालेला नाही. बघूयात सती पांगरा येथील ग्रामस्थांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस रोजी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त पांगरा सती तालुका वसमत या ठिकाणी अण्णाभाऊ साठेची जयंती साजरा करण्यात आली. त्या प्रसंगी काही मुलांनी, तरुण मुलांनी त्या कार्यक्रमामध्ये बाबासाहेबाचा फोटो, शिवाजी महाराजाचा फोटो आणि अण्णाभाऊ साठेचा फोटो अशा तीन प्रतिमा लावलेल्या होत्या. तर मिरवणूक वगैरे आटपून आल्यानंतर एका मुलांनी, त्याचं नाव मला वाटते गोदाजी काहीतरी आहे, त्यांनी पाय हाणून तो बाबासाहेबांची प्रतिमा खाली पाडली आणि कोण काय करते वगैरे अशा शब्दात त्यांनी ते हे केलं. स्थायिकच्या जे मुलं होते इतर बुद्धिस्ट समाजाचे, त्या मुलांनी, त्या दोन मुलांनी त्याला मारहाण पण केली आणि ते मॅटर आता गावापुरतं राहिलेलं नसून तालुका लेवलवर आलेलं आहे आणि बऱ्याचशा समाज आक्रमक झालेला आहे की या ठिकाणी तीन दिवसापासून लोक ये जाऊ करतात तरी आतापर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही, प्रोसे प्रोसिजरमध्येच आहे असं सांगण्यात येत आहे. आणि उद्याचे त्यांनी आम्हाला ॲश्युरन्स दिलेला आहे की आम्ही उद्यापर्यंत गुन्हा दाखल करू. तर ठीक आहे, आता ठरवतील समाज सर्व ठरवतील की काय करायचं. आणि गुन्हा दाखल होऊन त्या आरोपीस अटक व्हावी अशी समस्त लोकांची आणि मागणी आहे.
ग्रामीण पोलीस स्टेशन कडून उद्या त्यांना अटक करू असं आश्वासन आहे, परंतु उद्या जर नाही अटक झाली तर आपली काय भूमिका असेल?
तर समाजाची जी भूमिका राहील ती आमची सर्वांची, आणि समाज हा बाबासाहेब काही कोणी एका समाजाचे नाहीत, विशेषतः बाबासाहेबांचे या देशावर राज्यावर अनंत उपकार आहेत. तर सर्वांनीच हा एका समाजाचा किंवा एका गावाचा विषय नाही आहे, तो बाबासाहेबांचा अपमान फोटोचा म्हणजे विडंबन झालेला आहे आणि सर्वांच्या धार्मिक भावना दुखलेल्या आहेत. तर समाज जागृत होऊन करील ना त्याच्यानंतर काय करायचं. आणि आता जे महिला आहेत गावातील, जे काही तरुण मुलं आहेत ते इथून हटायला तयार नाहीत. आता दोघांमध्ये काही चर्चा होईल पोलीस ग्रामीण पोलीसमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये, त्याच्यावर काहीतरी तोडगा निघेल असं या ठिकाणी मला सांगावं असं वाटतंय.
आमच्या गावामध्ये अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी करू लागले, त्यावेळेस बाबासाहेबांचा फोटो त्यांच्या बाजूला लावलेला होता. म्हणजे मिरवणूक झाल्याच्या नंतर त्यांनी हा फोटो कशाला लावला म्हणून लातनं बाजूला केला.
कोणी केला बाजूला?
गोधाजी आठवले, गोधाजी रमेश आठवले.
किती तारखेला हा प्रकार घडला?
दहा तारखेला.
त्या अगोदर तुम्ही तक्रार केली?
या अगोदर आलतो ना, दहा तारखेला इथं आलतो, त्या दिवशी इथं सांगितलं, पण त्यांनी काय आमची तक्रार केली नाही आणि ते हे केले नाही, गुन्हा दाखल केलेला नाही आणखी.
या ठिकाणी म्हणजे तुम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी आलात?
हा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. त्यांनी पोलिसांनी त्या दिवशी त्यांना इथं आणलं, ताब्यात घेतलं आणि लगेच सोडून दिलं.
आता तुमची कडक भूमिका काय नेमकं? आता तुम्ही इथं आलात,
आता आमची आम्ही इथं बसणार आहोत, त्यांना जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
तारखेला अण्णाभाऊ साठेची जयंती होती. तिथं त्याच्या फोटोपाशी, अण्णाभाऊ साठेच्या फोटोपाशी आमचा फोटो बाबासाहेबांचा ठेवला होता. आटोले या या नावाच्या मुलानं लाच घातली. लाच घातल्यानंतर फोटो खाली पडला. पडल्याच्या नंतर तक्रार नोंदणी इथं संध्याकाळी केली, पण पोलीस स्टेशननं काही लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळं समजा बाया आणि आज घडी आम्ही इथं आलेलो आहे, तरी पोलीस स्टेशन पी एस आयनं त्याच्या रिक्सवर आज उद्या गुन्हा दाखल करावं आणि त्याला ताबडतोब अटक करावं, नाही तर परत लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसतील.
बाबासाहेबाच्या प्रतिमेला लात मारली म्हणून आम्ही आलो तिथे.
कधी हा प्रकार घडला आणि कोणी लात मारली?
दहा तारखेला प्रकार घडला. त्या काय अण्णाभाऊ साठेची जयंती होती, त्याच्यामध्ये बाबासाहेबाचा फोटो मांडला होता. मग त्यानं काय केलं, मिरवणूक झाल्यानं हे फोटो काऊन इथं मांडला म्हणून असा लातानं ढकलला, लातानं हाणू लागला.
नाव काय त्यांचं?
गोदाजी गोदाजी रमेश आठवले.
सती पांगरा या ठिकाणी दहा तारखेला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि त्या ठिकाणी महामानवांच्या प्रतिमा ठेवण्यात आल्या होत्या. तिथे अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा होती, बाबासाहेब आंबेडकर यांची देखील प्रतिमा होती, शिवाजी महाराज यांची देखील प्रतिमा होती.
शिवाजी महाराजाचे
त्या ठिकाणी एक गोदाजी आठवले म्हणून एका व्यक्तीने आणि कार्यक्रम संपल्यानंतर संध्याकाळी सहा ते सव्वा सहाच्या दरम्यान गोदाजी आठवले म्हणून एका व्यक्तीने जाणून बुजून येऊन प्रतिमे बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमेची अवहेलना केली. म्हणजे खुर्चीवर पाय ठेवून बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला खाली पाडण्यात आलं.
खाली पाडले,
म्हणजे या घटनेचा तर जाहीर निषेध मी या ठिकाणी व्यक्त करते, पण त्या व्यक्तीची त्या या ठिकाणी पोलीस स्टेशन ग्रामीण पोलीस स्टेशन भागामध्ये दहा तारखेला संध्याकाळी या सगळ्या महिलांनी येऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून या ठिकाणी मागणी केली आणि मागणी केली असता आज दिनांक बा बारा तारीख आहे आणि अद्यापही या घटनेची नोंद ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये घेण्यात आलेली नाही.
मागणी केली. बारा तिसरा दिवस
म्हणजे त्यांनी फक्त दहा तारखेला एक अर्जच लिहून काढला आणि त्याच्यावर गुन्हा दाखल दाखल झाला पाहिजे होता, पण अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही. त्या त्यामुळे गुन्हेगाराला त्या ठिकाणी अर्ज घेतला आणि गुन्हेगाराला बोलवला आणि काही वेळ इथं बसून त्याला पुन्हा सोडण्यात आले.
गुन्हेगाराला बोलवून चार तासात सोडून दिलं,
तर याच्या पाठीमागे कोण आहे, या सदर घटनेच्या पाठीमागे कोण आहे ज्यांनी त्याला हे कृत्य करायला लावलं? त्याची चौकशी रीतसर व्हायला पाहिजे होते, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, पण अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही. त्यामुळे सती पांगऱ्यातल्या असंख्य महिला आणि पुरुषांमध्ये एक रोष निर्माण झालेला आहे की जेव्हा या प्रकारची घटना होते तर पोलीस स्टेशन मध्ये या घटनेची नोंद व्हायला पाहिजे होती, गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, पण अद्यापही यांना न्याय मिळालेला नाही. म्हणजे एखादा लोकप्रतिनिधी या ठिकाणी येईल, मग पोलिसांना बोलेल आणि मग गुन्हा दाखल होईल का? प्रत्येक ठिकाणी असे लोकप्रतिनिधी प्रत्येक ठिकाणी अवेलेबल नसतात, पण आज या ठिकाणी या महिलांना न्याय मिळावा म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. ग्रामीण पोलीस स्टेशन या पोलीस यांना पी साहेबांना भेट घेतली आणि त्यांना एक पुन्हा आज आम्ही विनंती अर्ज दाखल केलेला आहे की आपण त्याच्यावर गुन्हा नोंदवा. आता सीएम साहेबाचा दौरा आहे हिंगोली येथे आणि त्यांनी कारण दिलेले आहे की सगळे कर्मचारी हे त्या बंदोबस्तासाठी हिंगोली येथे गेलेले आहेत आणि आम्ही गुन्हा उद्या नोंदवू असं त्यांनी या ठिकाणी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. तर ठीक आहे, आजचे दिवस आम्ही वाट बघू. जर उद्या गुन्हा त्या व्यक्तीवर नोंदवला नाही तर आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व सती पांगऱ्यातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ठिकाणी आम्ही आंदोलन उभारू.
त्याला अटक नाही झाली.
व्हिडिओ त्या ठिकाणी घेण्यात आलेला नव्हता. त्या मुलाला त्या ठिकाणी थांबवण्यासाठी एक पवन नावाचा मुलगा पुढे आला आणि त्याला थांबवण्याचा त्याने प्रयत्न केला, पण त्या पवन नावाच्या व्यक्तीला सुद्धा त्यांनी मारहाण केलेली आहे आणि त्याच्या पत्नीने देखील त्या पवन नावाच्या व्यक्तीला मारहाण केलेली आहे.
मारहाण केली.
त्याच्यामुळे हा गुन्हा नोंदवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर हे कोणी एका समाजाचे नसून ते संपूर्ण आपल्या देशाचे महामानव, म्हणजे आम्ही त्यांना सगळेजण पूजतो, तर ते सगळ्या समाजाचे आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या जनतेचे, देशभरातले सगळ्या जनतेच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत या कृत्यामुळे. तरी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही विनंती जी केलेली आहे याच्यावर त्यांनी रीतसर गुन्हा नोंदवावा आणि अन्यथा आम्ही उद्या या ठिकाणीच आंदोलन उभारू.
सीएम साहेबाचा दौरा हिंगोलीला अचानक जर.
खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही तो. आणि ती जमे जिमे त्या कालावधीमध्ये ते- तो चार्ज कोणाला तरी दिलेला असणारच आणि असायला पाहिजेच, पण ते आम्हाला सांगत नाही आहेत. आम्ही विचारलं तरी सुद्धा कोणाकडे चार्ज आहे हे सांगत नाही आहेत.
कारण की आपण बघू शकता आता हा खूप मोठा प्रश्न आपण या ठिकाणी विचारलेला आहे, कारण की एखादी मोठी घटना घडते आणि सीएम साहेब दौऱ्यावर आहे हे कारण एक म्हणजे एक या जबाबदार व्यक्तीने असे कारण देणं म्हणजे खूप लाजीरवाणी गोष्ट आहे वसमत तालुक्यासाठी. आणि जेव्हा निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत हे फक्त आपल्या नारळ फोडण्यामध्येच व्यस्त आहे, आपले प्रचार प्रसार करण्यामध्येच व्यस्त आहेत. पण जेव्हा अशा ठिकाणी एखाद्या ठिकाणी घटना घडते आणि जेव्हा जनतेचे प्रश्न ऐकणारं कोणी नसतं त्यावेळेस खरंच ही निंदनीय गोष्ट आहे. आम्हाला खरंच या गोष्टीची लाज वाटते की अशा लोक लोकप्रतिनिधींनी कशा प्रकारे आपल्या जनतेच्या ज्या समस्या त्याच्या पाठीमागे राहिलं पाहिजे, त्यांच्या समस्या सोडवल्या पाहिजे, पण ते आज इतर ठिकाणीच व्यस्त दिसत आहे. पण मला ज्या वेळेस कळालं, सरोदेताई यांनी मला सांगितलं, या घटनेची माहिती दिली, त्यावेळेस मी या ठिकाणी आले आणि आता त्यांना मी विनंती केलेली आहे, जर त्यांनी गुन्हा नोंदवला नाही उद्या तर मग आम्ही काय त्यांच्यावर आंदोलन छेडायचं, काय कारवाई करायची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.